नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील बोरगाव येथील यशवंत विद्यालयातील दहावीच्या दोन हजार सहाचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र येत स्नेहसंमेलन मेळावा आयोजित करण्यात आला होता. एकोणीस वर्षानंतर पुन्हा एकदा दहावीचा वर्ग भरवण्यात आला होता. यात सर्वांनी जुन्या आठवणीला उजाळा देत आठवणी ताज्या केल्या. सध्या सर्वजण विविध क्षेत्रात तसेच अनेक जण उच्च पदावर काम करत असल्याचं आपले मनोगत व्यक्त करताना माजी विद्यार्थ्यांनी सांगितलंय. या कार्यक्रमात शिक्षकांची देखील उपस्थिती होती. सेवानिवृत्त शिक्षक नामदेव खरात, प्रकाश कळम, श्री पाथरे, शंकर मालोदे, देवानंद व्यवहारे आदी शिक्षकांचा विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व सत्कार करण्यात आला. तर या स्नेहसंमेलनासाठी मोठ्या संख्येने माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उपस्थित होत्या. यानंतर स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. तर माजी विद्यार्थिनींनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतलाय. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.